रात्रीच्या वेळी सर्व भागामध्ये या ड्रोननी थैमान घातलेलं आहे. नेमकं कशाचे ड्रोन आहेत हेही माहीत नाही. प्रशासनही एकदम शांत आहे.
इकडे दोन आता असे आले किती?
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आणि संध्याकाळच्या वेळचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. किती सुंदर असा व्ह्यू आहे. पश्चिमेकडे सूर्य चाललेला आहे मावळतीला आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर आज सकाळी आमच्या भागामध्ये खूप असं धुकं पसरलेलं होतं. तर हा व्हिडिओ सकाळी 6 वाजताचा आहे. तर निसर्गही खूप नवीन नवीन रंग दाखवत असतो. तर हा 6 वाजताचा व्हिडिओ आहे आणि पूर्ण असं आमच्या भागामध्ये महाबळेश्वर झालेलं होतं. तर पूर्ण धुकं पसरलेलं होतं. तर 6 वाजता मॉर्निंग वॉकला निघालो, तर त्यावेळेस धुक्यातूनच आम्हाला मॉर्निंग वॉक करावं लागलं. तर खूप छान असं वाटत होतं आणि धुक्यामधलं आपलं घर पहा किती सुंदर असं दिसत आहे. तर खूप छान नजारा मी तुमच्यासाठी सकाळी सकाळी हा टिपलेला आहे व्हिडिओमध्ये. तर चला एन्जॉय करा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. खूप छान असा नजारा. आणि इथं आता मी करणार आहे काढा. सकाळचे वाजलेले आहे 7 आणि आम्हा सर्वांना झालेली आहे सर्दी खोकला. तर आज मी बनवणार आहे काढा. तर इथं तुळस आणि गवती चहा आणलेला आहे आणि त्यामध्ये पुन्हा टाकणार आहे आलं आणि गूळ किंवा साखर. तर असा छान असा काढा आपल्याला बनवायचा आहे. एक ग्लासभर पाण्याचा आपल्याला अर्धा ग्लास काढा करायचा आहे आणि सर्वांना तो थोडा थोडा द्यायचा आहे. तर आता सर्दी खोकला सर्वांनाच झालेला आहे, व्हायरल इन्फेक्शन. तर ह्या काढ्याने बरंच असा फरक पडतो. तर आज श्यामने सर्वांना आणलेले होते फळं खायला. तर सर्वच आजारी होते घरात. ज्योती ही आजारी होती, मीही आजारी होते आणि पोरांनाही सर्दी खोकल्यानं बेजार केलेलं होतं. तर आज ॲपल आणलेले होते खायला, तर या टोपलीमध्ये ठेवले आणि मस्त असे ॲपल. तर आता नवरात्र जवळच आलेलं आहे आणि सगळीकडं कपडे धुवायचं काम सुरू आहे. तर आम्हीही आज कपडे धुतलेले होते आणि एकदम घरावरच्या माळ्यावर वाळायला टाकले होते. तर संध्याकाळच्या वेळी मीही गेलेले आहे माळ्यावर.
तर आज सर्व असं धुणं झालेलं होतं धुवायचं. तर आता नवरात्र जवळच आलेले आहे, 4-5 दिवसावर येऊन ठेपलेले आहे. तर इथं सर्वांचे स्वेटर धुतलेले होते, कारण आता दिवाळी जशी जशी जवळ येते तशी तशी थंडी पण सुरू होत असते. आणि आम्ही सर्व असे कपडे मोठे धुवून आणि छान असे ठेवून दिले. तर खूप छान असं ऊन पडलेलं आहे 2-3 दिवसापासून. आणि आता तुम्ही बघू शकता आमच्या वरच्या माळावरून निसर्ग किती सुंदर असं दिसत आहे. तर मी सर्व कपड्यांच्या घड्या घातल्या आणि सर्वांचे स्वेटर पण छान असे धुतलेले होते. तर सर्व असे कपडे काढलेले आहेत. आणि तर आता सगळंच घरोघरी अशी गडबड सुरू आहे, कपडे धुण्याची, भांडे घासण्याची, घर साफ करण्याची. तर जसं जसं नवरात्र जवळ येतं, दिवाळी जवळ येते, तशी तशी बायकांची ही लगबग सुरू असते. तर आम्हीही हे सर्व केलं आणि आजारीही पडलो. तर चला तर मैत्रिणींनो, वरचा व्ह्यू किती छान दिसतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा परिसर खूप हिरवागार असा आहे आणि आता पाटाला पाणी आलेलं आहे. तर कपडे धुण्यासाठी बायांची झुंबड उडलेली आहे पाटावर. तर थोडंसं इथून पाट एवढं दिसत नाही, तर मी तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवीन पाट. तर आपला हा निसर्गरम्य परिसर घरावरून किती छान दिसतो. तर हा बघा किती सुंदर असा परिसर. तर इथं आहे संदीप दादाची कपाशी, ऊस आणि हा आहे छान असा परिसर. तर इथं जे नारळाचे झाडं दिसतात तिथं आपली शेती आहे. तर ऋग्वेद ऋषांग ही इकडं वर आलेले होते आणि त्यांचाही खेळ सुरू होता. तर पोरांचा असाच खेळ सुरू असतो. आणि थोडासा वरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवते. तर मावळतीचा नजारा खूप सुंदर असा दिसत होता. सूर्य मावळतीकडे चाललेला होता, पण छान असे किरण अंगावर पडत होते. तर ऋग्वेद ऋषांगी थोडासा खेळ करत होते. तर हा पहा, याच्यामध्ये मावळतीचा नजारा किती छान असा दिसत आहे. तर पोरांना मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड करायला खूप आवडतं आणि जिथं आपण जाऊ तिथंच मुलं जातात. तर ऋषांगला बांधलेला आहे आम्ही झोका पुढच्या गॅलरीमध्ये. तर हा झोका घर आवरताना मला सापडला. तर म्हटलं चला ऋषांग तेवढाच नादी लागन. तर शाळेतून आल्यावर पोरं पण बोर होतात आणि अभ्यास करून करून शाळेत पण बोर होतात. तर आल्यावर त्यांना थोडं फ्रेश हवं असतं.
वा वा.
तर ऋषांगला झोका खेळायला खूप आवडतो, त्यामुळे त्याला हा झोका बांधलाय.
आमच्या पिल्ल्याला इथं झोका बांधलाय बरं का मस्त.
तर आता आपल्या परसबागेमध्ये जाऊया.
संध्याकाळच्या वेळी खेळायला आहे ना बाळा?
तर इथं आलेले आहे वांगे. तर 5-6 वांगे मोठे मोठे आलेले आहेत. तर आज आपण करणार आहोत वांग्याची काळी भाजी. तर ज्योतीला हे वांगे तोडून दिले होते. तर मी वांगं खात नाही, पण ज्योतिषाम दोघंही वांगं खातात. तर आता आपल्यामध्ये हिंदू धर्मामध्ये सटीपर्यंत वांगं वर्ज्य असतं, तर मीही धरलेलं आहे, वांगं वर्ज्य केलेलं आहे. तर ज्योतिषाम वांगं खातात, तर त्यांनाही वांगे मी तोडून दिलेले होते काळी भाजी करण्यासाठी. तर चला किचनमध्ये तुम्हाला मी दाखवते वांग्याची काळी भाजी कशी केलेली आहे ती. तर आपला परसबाग खूप सुंदर असा नटलेला आहे मस्त. आणि हे हळदीचे झाडं आहेत, तर खूप छान आलेले आहेत. आणि हा आहे परसबागातला पालक. तर हा पालक पण मी मधून मधून खुडत असते आणि त्याची मुलांसाठी मिठातली भाजी असं काहीतरी सारखं करत असते. तर आता पण मी हा पालक थोडासा खुडणार आहे. तर अशा पद्धतीने हे पानं आपल्याला खुडायचे आहे पालकाचे. तर थोडंसं तव्यावर मीठ तेल टाकून, आणि आपल्याला पण पौष्टिक असं असतं खायला आणि मुलांनाही पौष्टिक असं असतं. वांग्याच्या झाडाचे मस्त असे 5 वांगे निघाले ताजे ताजे. तर ज्योतीने तोडून आणलेत आणि आता करणार आहे वांग्याची काळी भाजी. तर आज संध्याकाळच्या जेवणाला वांग्याची काळी भाजी करत आहे. तर किती छान मस्त टवटवीत असे वांगे आहेत. तर खूप चवदार वांगे, गावरान वांगे आहेत हे जांभळे, आणि त्याला काटे पण आहेत भरपूर. तर आत्ता तिने ताजे ताजे तोडले आणि लगेच भाजी करायला लागली. सगळे ABCD व्यवस्थित लावा. तर ज्योतीची चालू आहे मस्त अशी वांग्याची भाजी. आणि आता आपल्याला सटीपर्यंत वांग खायचं नाही, त्यामुळं माझ्यासाठी इथं केलेली आहे बटाट्याची भाजी, है ना. आणि काळा मसाला काढून घेतलाय. तर वांग्याची भाजी झाल्यावरच तुम्हाला दाखवते मी. तर इथं ऋग्वेद, ऋषांक आणि राजलक्ष्मी खेळतायत पझल. तर हे ABCDचे पझल आहेत. तर यामध्ये ABCD बसवायची आहे पझलसारखी. तर ते खूप छान असे खेळतात. तर राजलक्ष्मीही खूप दिवसातून पोरांबरोबर खेळायला आलेली आहे. आणि आता किचनमध्ये झालेली आहे वांग्याची सुंदर अशी भाजी. तर छान असा सुगंध, छान असा वास सुटलेला होता किचनमध्ये वांग्याच्या भाजीचा. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे 8:30 वाजले होते आणि सर्वांचा गलका चाललेला होता, म्हणून आम्ही पण बाहेर आलो. तर 4 ड्रोन आमच्या घरावरून असे फिरत होते, मागे पुढे मागे पुढे होत होते आणि खूप उंचीवर होते, त्यामुळं फक्त ड्रोनचे लाईटच चमकत होते. मी थोडासा व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये फक्त लाईट आलेली आहे.
तर कशाचे काय हे आता काही माहिती नाही, तर हे आता कळेलच थोड्या दिवसात.